नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज मी इथे मक्यापासून एक खूपच टेस्टी असा पदार्थ बनवते आणि तो कोणता बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मक्याचे मी 4-5 कणसं घेतलेली आहेत आणि तुकडे करून त्याचे कुकरमध्ये आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहे. तर मी कुकरमध्ये पाणी घालून त्यामध्ये मक्याचे कणसं घालून घेतली आहेत आणि त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून आता कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहेत. तर इथे आपल्या आता कुकरच्या शिट्ट्या करून झालेल्या आहेत आणि कुकर थंडही झालेला आहे. तर कुकरचं झाकण आपण काढून घेऊ आणि आपले मक्याची कणसं ही चांगली शिजलेली आहेत. तर हे मकाचे कणस आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर याचं आता आपल्याला हे मक्याचं जे बी आहे तर ते असं या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. बघा, म्हणजे सर्व मका आपल्याला असं ते कणसापासून वेगळा करून घ्यायचा आहे. आणि ही प्रोसेस ना शिजल्यावरच होते. म्हणजे जेव्हा जर आपण कणसं शिजवतो तेव्हाच आपल्याला हे असे काढता येतात, कच्चे असे व्यवस्थित निघत नाही. त्यामुळे केव्हाही कणीस अगोदर उकडवून घ्या, शिजवून घ्या आणि त्यानंतरच मग हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघा, या पद्धतीने असं सुरीच्या मदतीने आपल्याला हे सर्व मका याच्यापासून वेगळी करायची आहे. सर्व मका या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायची. तर बघा, हे बघा असं होतं ते आणि सर्व मका ही वेगळी होते. तर याच पद्धतीने आता मी सर्व कणसांचे मक्याचे दाणे वेगळे करून घेते. तर बघा, इथे माझं झालेलं आहे सर्व मक्याचे दाणे काढून. त्यानंतर आता हे मक्याचे दाणे एका बाउलमध्ये घालून घेते मी. आणि खूपच सुंदर आणि टेस्टी असा पदार्थ होतो हा, जरूर ट्राय करा. आणि आता सध्या कसं मकाचे कणसं भरपूर प्रमाणात बाजारात उपलब्ध आहे, तर तुम्ही असं वेगळं काहीतरी त्याचं बनवून घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घातलेलं आहे मी. 1 वाटी बेसन पीठ घातल्यानंतर आपल्याला अर्धी वाटी याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि एक कांदा घेतला आहे बघा मोठा बारीक चिरून. तर बारीक चिरलेला कांदा पण आपल्याला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये सर्व मसाले घालायचे आहेत. त्यात प्रथम मी 1 चमचा धने पावडर घातली आहे, नंतर अर्धासा चमचा हळद घालून घेते आहे, नंतर 1 चमचा लाल तिखट घातलेलं आहे, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे, गोडा मसाला जो की मी घरी बनवलेला आहे. त्यानंतर एक चमचा जिरं असं हातावर चोळून घालते मी. तर हातावर चोळून जर घातलं तर त्याने फ्लेवर छान होतं तो पदार्थाला, त्यामुळे मी केव्हाही असे जिरे हातावर चोळून घालते. त्यानंतर एक चमचा ओवा घालून घेतलेला आहे. ओव्याने पण छान टेस्ट येते बरं का. तर ओवा पण आपल्याला असं हातावरच क्रश करून घालायचा आहे, किंवा तुम्ही ओवा आणि जिरं मिक्सरला काढून घ्या आणि त्याची पावडर घातली तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला हाताने मिक्स करायचं आहे आणि अगदी असं ते पीठ आहे ना त्या मक्याच्या दाण्यांना लागल इतपत आपल्याला असं मिक्स करायचं आहे. एकदम असं दाबून चोळून मिक्स करायचं आहे. त्या मक्याच्या दाण्यांमध्ये जो ओलसरपणा आहे जे आपण उकडवून घेतले तर त्याच्यामध्ये ते थोडंफार पाणी आहे ना, तर त्यातच हे पीठ भिजल्या जातं अगदी व्यवस्थितपणे, म्हणजे वरतून पाणी टाकायची आवश्यकता शक्यतो लागत नाही. तर या पद्धतीने असं बघा आपल्याला असं पूर्ण दाबून दाबून ते पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघा पूर्ण आता मी पाणी न वापरता पीठ भिजवलं आहे, पण शेवटी थोडंसं त्याला असं मिळून येण्यासाठी अगदी 1-2 चमचे मी पाणी घालून घेतलेलं आहे. शक्यतो पाणी लागतच नाही, पण जर थोडं कोरडं वाटलं तर तुम्ही 1-2 चमचे पाणी घालू शकता. बघा पाणी घालून मी हे व्यवस्थित असं याचा गोळा करून घेतलेला आहे बघा. तर इथे गोळा बनवून झाला आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये 3-4 चमचे तेल घालून घ्यायचे आणि तेल व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचे. तर बघा मी इथे मक्याचे वडे बनवत आहे किंवा तुम्ही कटलेटही म्हणू शकता. तर असं पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि भिजवलेल्या पिठाचा एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि असं लाडूप्रमाणे गोल वळून आणि हाताला पाणी लावून तो आपल्याला हातावरती असा थापून घ्यायचा आहे. बघा छोटासा व्यवस्थित गोल आकार द्यायचा आहे त्याला. बघा मी कसं बनवते, अगदी याच पद्धतीने असं बनवून घ्यायचे सर्व कटलेट्स आपल्याला आणि हे नंतर तळून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने असं थापून झाले की आपल्याला तळून घ्यायचे. तर मी आता हे सर्व असे 4-4च्या प्रमाणामध्ये थापून घेते आणि लगेच तळून पण घेते. त्यानंतर तेल पण गरम झाले, तेलामध्ये बघा या पद्धतीने असे आपल्याला सर्व वडे सोडून घ्यायचे आहेत. तर मी 4-4 4-4 असे याप्रमाणे तळलेले आहेत आणि चांगलं 1-2 मिनिट एका बाजूने आपल्याला शेकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ते पलटी करून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मिडियम ठेवायची आहे, म्हणजे ते जास्त करपणार नाही किंवा जळणार नाही. आणि जर गॅसची फ्लेम तुम्ही जर जास्त मोठ्या गॅसवरती तळले तर ते वरतून लवकर शेकले जातात, करपले जातात आणि मध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते. त्यामुळे कधी पण लो टू मिडियम फ्लेमवरतीच हे वडे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि असे 1-1 2-2 मिनिटाच्या अंतराने त्याला उलट पालट करत व्यवस्थित आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत.
याच पद्धतीने मी सर्व वडे आता बनवून घेणार आहे. बघा, खूप छान कलर आलेला आहे आणि त्याचा सुवासही एकदम सुंदर येतोय. या पद्धतीने असे मी आता हे सर्व वडे बनवून घेते. तर ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आवडले की नाही मक्याचे कटलेट्स ते पण सांगा कमेंटमध्ये, आणि बनवल्यानंतर कसे झालेत ते सुद्धा सांगा बरं का. अशा पद्धतीने मी 2-3 वेळा उलटपालट करत हे वडे मस्त शालो फ्राय करून घेतलेले आहेत. नंतर आपला हे ताटात काढून घ्यायचे आपल्याला. आणि हे वडे ना तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर किंवा शेजवान चटणीबरोबर, आपण जी ग्रीन पुदिन्याची चटणी बनवतो तर त्या ग्रीन चटणीबरोबर, व्हाईट चटणीबरोबर किंवा लोणच्याबरोबरही तुम्ही सर्व करू शकता. तर इथे मी लिंबाचं आणि कारल्याचं जे लोणचं बनवलेलं आहे तर त्या लोणच्याबरोबर मी सर्व केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.